नमस्कार, PCMC न्यूजच्या निवडणूक विशेष कार्यक्रमात मी श्रेयस जरे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत pimpri chinchwad महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 5 आणि भाजपचे अधिकृत उमेदवार सागर बाळासाहेब गवळी यांच्याशी खास बातचीत करण्यासाठी. तर चला मग जाणून घेऊया त्यांच्या निवडणूक रणनीतीविषयी.
नमस्कार, मी सागर बाळासाहेब गवळी, प्रभाग क्रमांक 5मधून भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती मी निवडणुकीला उभा राहत आहे. भारतीय जनता पक्षाने आणि आमदार महेशदादा लांडगे व लक्ष्मण भाऊ जगताप यांनी जी माझ्यावरती जबाबदारी टाकली आणि विश्वास टाकला, तो विश्वास येणाऱ्या काळामध्ये मी सार्थ केल्याशिवाय राहणार नाही. आणि भारतीय जनता पक्षाचं आणि आमदार महेशदादा लांडगे यांचं त्यांनी मला उमेदवारी दिल्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या प्रचाराचे मुद्दे आणि माध्यमं काय असतील?
pimpri chinchwad महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही प्रभाग क्रमांक 5मधनं मी निवडणूक लढवित आहे. तर माझं निवडणुकीचं माध्यम असं असणार की सोशल मीडियातनं आणि जेवढं लोकांपर्यंत मी आता पोहोचण्याचा आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून मी पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि येणाऱ्या 10 दिवसामध्ये मी लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल आणि लोकांच्या मन आपल्याकडे कसं वळवता येईल त्याचा प्रयत्न माझा चालू आहे.
ओके, आणि मग त्या प्रचारातील मुद्दे काय काय असतील?
त्या प्रचारातील लोकांचे मुद्दे, जे लोकांचे लाईट, पाणी, रस्त्याचा किंवा कमी दाबाने पाणी येणे, ड्रेनेजचा प्रश्न असेल किंवा लोकांचा एक प्रश्न असा आहे की नगरसेवक झाले की 5 वर्ष वार्डात जात नाही, तर ते मी करणार नाही. मी नगरसेवक झालो की लोकांपर्यंत कायम फॉलोअप ठेवून लोकांपर्यंत पोहोचणार आणि त्यांच्या ज्या समस्या असतील ते सोडवण्याचा मी प्रयत्न करणार.
निवडून आल्यानंतर आपल्या प्रभागातील कुठल्या विकास कामांना आपण प्राधान्य देणार आहात?
निवडून आल्यानंतर आपल्या प्रभागातील गेली 15 ते 20 वर्षे जी रखडलेली प्रलंबित कामं आहेत, मग तो रेड झोन असेल, अनधिकृत बांधकाम असेल किंवा शास्तीकर असेल किंवा bhosari दिघी रस्त्याचा प्रश्न, तर आम्ही काल मार्गी लावला. आमदार महेशदादा लांडगे यांच्या हस्ते तो नारळ फोडून त्या तिथल्या रस्त्याचं कामही चालू केलेलं आहे. पण जी जी कामं आहेत ती आम्ही निवडणुकीनंतर नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण आपल्या प्रभागातील नागरिकांना काय आव्हान करू इच्छिता?
तर मी नागरिकांना एकच आव्हान करतो की प्रभाग क्रमांक 5मधील जे आम्ही पहिलं गवळी कुटुंबीय गेली 25 वर्षापासून राजकारणात आहे आणि त्या माध्यमातून पाण्याच्या टाकीला आम्ही जागा दिली. सखुबाई गवळी उद्यानात 3.5 एकर जागा आम्ही नागरिकांच्या ह्याच्यासाठी सुविधासाठी आम्ही तिथे गार्डन लहान मुलांना खेळण्यासाठी उपलब्ध करून दिलं. त्याचप्रमाणे त्याच्या बाजूला एक विरंगुळा केंद्र आहे ते करून दिलं. आणि जे गवळीनगर प्रभागामध्ये जेवढे रस्ते आहेत अंतर्गत सगळे आमच्या गवळी कुटुंबियाच्या जागेतनं झालेले आहेत. ड्रेनेज असतील, रस्ते असतील, काय जे झाले असतील महापालिकेचे कामं, तर येणाऱ्या काळामध्ये जी कामं असतील नागरिकांची काय समस्या असतील त्या आमच्या गवळी कुटुंबातून जी काय होत असतील ते पूर्ण करण्याचा मी नक्की प्रयत्न करणार.
Thank you sir. आपला मौल्यवान वेळ खर्च करून आमच्याशी जो तुम्ही संवाद साधला आहे त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी PCMC न्यूजकडून तुम्हाला शुभेच्छा. कॅमेरामन दिनेश गुरवसह मी श्रेयश ढेरे, PCMC news, Bhosari, Pune.